हं.
नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सुमिता आणि सुनील यूट्यूबमध्ये आणि कुकू विथ मधुबाला आणि सुमिता आणि सुनील. बघा मित्रांनो, हे आमचे बघा, हे बघा डायरेक्टर आहेत आमचे.
वंदे भारत तिरुली आता.
हे अरे डायरेक्टर बघा, हे डायरेक्टर आहेत आमचे. आम्ही फक्त बोलणारे आहोत, हे फक्त काम करणारे आहेत.
वंदे भारत तिरुली कुठे?
हं.
पाच मिनिटं थांबतो.
चला या, धरा की तिथपर्यंत बोलूपर्यंत.
बरं. घ्या तुम्ही.
चला मित्रांनो, बघा या ठिकाणी बघा बघा
ही भरतो द्या मला. मोबाईल तुमचा घेतले का?
अहो घेतले अबो.
फार चालेल पण
मांजर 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 बघा इथे फुलं बघा किती भारी भारी आहेत मित्रांनो. बघा बघा फुलं, फुलाचं मार्केट आहे इकडे बघा. हे मुले हा हे मार्केट आहे बघा. हे इकडे फुलं फुलं थांब जवळ घ्या, थांब सगळं भरतो व्यवस्थित.
ही भरती.
बघा मित्रांनो, फुलाचं मस्त मार्केट आहे बघा, एकदम जबरदस्त आहेत फुलं. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी मोगऱ्याची बघा फुलं विकू आली. ए थांबा की. बघा मित्रांनो बघा. अरे बाबा, ए इकडे या. अरे का सुपर फुलं आहेत बाबा. हा हा बघा मालक आहेत तुम्ही.
अरे मालक आहेत आम्ही.
हा बघा वा, यूट्यूबवर जाईल हे सर्व तुमचं.
<laughs>
आता मिलिंद घाटे कॉमेडी म्हणलं तर आपले न्यूज पण आहे नंतर येऊन.
काय नाव आहे चॅनेलचं?
माझ मिलिंद घाटे कॉमेडी, मिलिंद घाटे कॉमेडी दिसेल ना बघा तिथं.
काय? मिलिंद घाटे.
आता न्यूज पण आहे आपलं, न्यूजवर आले की मी दुसऱ्या वेळेस टाकतो माईक घेऊन सर्व. आता इकडे पुस्तकं घेण्यासाठी आलतो आम्ही. बघा तुम्हाला पाहिजे असेल तर सोन्यासारखी फुलं आहेत बघा, इथे या. मस्त बघा, हे स्वस्त आहेत मस्त. हा नजर लागायसारखी फुलाची माळ आहे इथं.
मिलिंद घाटे.
हम्म, बघू तिकडं आता. हा जरा हो, मी पुढून गेला का रे बघा दाखवा इकडे.
पाठवतो तुझ्याकडे पण.
भारी. हा ना,
हा, नेट स्लो आहे.
दुसऱ्याचे बघ.
दुकान गावी फोटो लेन दुकान.
बॅनर कशी का?
लिंक येऊन जाईल बघा. हा का शॉर्टमध्ये कोणते बघा. ओके, चला, ओके, thank you.
शहर बंद नका तीन बाय सहाचा.
तीन बाय सात. अरे लय छान आहेत फुलं रे.
चला.
थांब, हे थांब दोन मिनिट तुम्ही बघा मित्रांनो, बघा पाहू शकता ह्या ठिकाणी. हा हा हे घेऊ हो, काय बोलू नको. काय रे होता?
काय हो काका?
अरे काढा बाबा. मिलिंद घाटे कॉमेडी आहे, यूट्यूबवर सर्च करा.
हो, युट्यूब सर्च मारतो.
हे या इकडे सरक ना, फुलं दिसू दे ना इकडे घेऊ दे. हे घे बाबा, बघा फुलं बघा, एकदम सुपर आहे, एकदम सुपर आहेत बघा.
बघा फुलं एकदम एकदम फ्रेश.
हा एकदम फ्रेश बघा.
बघा.
तुम्हाला या पाहिजे असेल तर बघा, जय मल्हार पुष्प भांडार. I T return करायचं.
या फुलं बिलं दाखवा.
हे बघा फुलं वगैरे फुलं. I T return करून घ्या म्हणा की त्यांना, इन्कम टॅक्स रिटर्न वगैरे काय.
हम्म? यांना दाखवा. हे दोन युट्यूब त्यांच्या सर्च मारतो.
मोबाईल बघू का. हे बघा, जेवण करायला येत का? पकड पकड ना
क्या तुम मुझसे प्यार करती? हे बघा आमचे माणूस, हे बघा आमचे माणूस इकडे बुके बनवायला लागले. इकडे बघा हार बनवायला लागले. बघा दोन माणूस आणि इथं एक माणूस आहे. बघा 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 इकडे बुके विके पाहिजे तर बघा. बघा एकदम बुके फ्रेश भेटेल तुम्हाला. बघा हे बघा,
आता कॅमेरा वगैरे तो आणला नाही.
हे बघा आपला पिरी पिंपरी मार्केट आहे ह्यो. हे बघा.
तुम्ही टाकायचे किती घे? कमी तर पाहिजे का तुम्हाला टाकाय? बघू आता तुमचं कसं आहे, किती कसं आहे, काय नाही. चालेल चालेल. बघा मित्रांनो, लाईक करा, जा, शेअर करा. Okay, bye.